नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 18 ऑगस्ट, आपण आहोत कांदा मार्केटमध्ये. आवक आज साधारण कारक आहे, पाहू शकता. लाल कांदा, मोठा कांदा, क्वालिटी पाहू शकता. 34 रुपये किलो दर भेटलेला आहे. पांढरा कांदा, क्वालिटी आणि साईज पाहू शकता. 33 रुपये किलो दर भेटलेला आहे कांद्याला. मीडियम कांदा, गोल्टा कांदा 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. कांद्याची क्वालिटी पाहू शकता, 30 रुपये किलो. मीडियम कांदा 32 रुपये किलो दर भेटलेला आहे कांद्याला. कांद्याची साईज आणि क्वालिटी पाहू शकता. चिंगळी कांदा क्वालिटी पाहू शकता, 30 रुपये किलो दर भेटलेला आहे कांद्याला. चिंगळी कांदा क्वालिटी पाहू शकता, 23 रुपये किलो दर भेटलेला आहे कांद्याला, 23 रुपये किलो. बदला कांदा 20 रुपये किलो दर भेटलेला आहे कांद्याला. कांद्याची क्वालिटी पाहू शकता. मोठा कांदा एक नंबर 33 रुपये ते 36 रुपये किलो दर भेटलेला आहे. मीडियम कांदा 30 रुपये ते 33 रुपये किलो दर भेटलेला आहे. चिंगळी कांदा 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे आणि बदला कांदा 15 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. दरामध्ये बदल जाणवत नाही.